नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपण प्रत्येक रेसिपी अगदी प्रमाणबद्ध बनवतो. किती प्रमाण किती लोकांना पुरेल आणि तो पदार्थ उत्तम होण्यासाठी बारीक सारीक टिप्स इथं मी सांगत असते, त्यामुळे तुम्हाला परफेक्ट स्वयंपाक शिकायचा आहे तर सरिताज किचनला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे हे सगळे व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघता येतील. तर नेहमी आपण नाश्त्याला काहीतरी पोहे, उपमा किंवा इडली असं बनवत असतो, पण आपल्याला काहीतरी वेगळं नाश्त्याला बनवायचं किंवा तेच ते नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आलाय, तर आज इथं मी एक वेगळा नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. पटकन तयार होतो आणि बनवायला पण खूप सोपा आहे. सुरुवात करूयात. तर इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण घ्यायची एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी तांदूळ आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे अर्धी वाटी पोहे. डाळ, तांदूळ आणि पोहे एका भांड्यात काढून घेतले. आता याला आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तर डाळ तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून दोन ते तीन तास भिजत ठेवायचे. तर साधारण एक दोन ते तीन तास झालेले आहेत आणि हे बघा डाळ तांदूळ आपले चांगले भिजले गेले. जास्त वेळ अगदी पाच ते सहा तास डाळ तांदूळ भिजले तरी पण चालतात. आता हे भिजलेले डाळ तांदूळ आणि पोहे मिक्सरमधून बारीक करायचे. तर सुरुवातीला मी अर्धच डाळ तांदूळ घेते. यामध्ये घालायचे एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि अर्धी वाटी दही, किंवा तुम्ही दह्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त पण घेऊ शकता. साधारण पळीभर पाणी घालते. आता याला बारीक करून घेऊ. तर याला वाटून घेतलंय, याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता उरलेले डाळ तांदूळ पण असेच वाटून घ्यायचे. तर हे बघा याला आपण वाटून घेतलंय आणि याची कन्सिस्टन्सी बघा, खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाहीये. आता यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, दोन चिमूट हिंग, याला मिक्स करायचं. याला चांगलं एकजीव करून घेतलं तर यामध्ये दोन चिमूट सोडा घालायचा, त्यावर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण याचे लगेच पॅनकेक्स बनवायला घेऊ. तर पॅनकेकसाठी इथं मी एक छोटा पॅन गरम करायला ठेवलाय. याला थोडंसं तूप लावून घेते, तुम्ही तेलही वापरू शकता. आणि इथं मी अगदी छोटा पॅन घेतलेला आहे, तुम्ही मोठ्या तव्यावर सुद्धा छोटे छोटे पॅनकेक्स घालू शकता. आता पॅन हलका गरम झाला की त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून पॅनकेक घालायचं. खूप जाड ठेवू नका, नाहीतर आतून कच्चे राहू शकतात. आणि आता याच्यावर झाकून वरची बाजू थोडीशी सुकेपर्यंत याला मंद गॅसवर ठेवून द्यायचं. साधारण एक ते दीड मिनिट लागतो. गॅस फक्त वाढवू नका.
तर साधारण एक ते दीड मिनिटांनी बघा हे थोडंसं याच्या कडेने सुकलेलं आहे, मध्ये वर थोडंसं ओलसर आहे. आता यावर थोडीशी काळी मिरी पूड घालायची, अगदी दोन चिमूट, आणि थोडीशी मिरची पावडर. काळी मिरी पूड आणि मिरची पावडर संपूर्णपणे ऑप्शनल आहे. आता पुन्हा याला साधारण अजून एक मिनिटभरासाठी झाकून ठेवायचं. आता याला थोड्या वेळाने चेक करूयात. हे बघा वरून हे पूर्ण सुकलं गेलेलं आहे. आता याच्या कडा मोकळा करून याला उलटून घ्यायचं. छान अगदी एकसारख्या रंगावर शेकलं गेलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने झाकण न ठेवता याला साधारण एक मिनिटभरासाठी एकदम कमी गॅसवर शेकून घ्यायचं. तर अगदी मिनिटभराने चेक करू. तर हे बघा हे तयार झालेलं आहे, याला काढून घेऊ. तर मी सरळ हे प्लेटमध्ये उलटं करून काढते. तर अशा पद्धतीने आपण मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी असेल किंवा नाश्त्याचा नवीन प्रकार असेल तर हे डाळ तांदळाचे पॅनकेक्स बनवले. तुम्ही याला कुठलं नाव द्याल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर करून बघा आणि अभिप्राय कळवायला अजिबात विसरू नका. सरिताज किचनचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.